नमस्कार, Parijaat Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण कारल्यापासून बनणारी मस्त कुरकुरीत अशी रेसिपी बघणार आहोत. खूप छान लागते ही, तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा, अजीबात कडू लागणार नाही आणि सोबत दिलेल्या टिप्ससुद्धा फॉलो करा. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी 4 मध्यम आकाराची कारली घेतलेली होती, त्यांचे हे असे लांब सडक तुकडे करून घेतले आहेत. कारली कट करताना आपल्याला दोन्ही साईडची टोकं काढून घ्यायची आहेत आणि आतल्या बिया काढायच्या आहेत आणि अशा प्रकारे स्लाइस करून घ्यायचे. आता याच्यावरती आपल्याला एक मोठा चमचा मीठ घालून घ्यायचे आहे. आता मीठ घातल्यानंतर कारल्याला ते मीठ चांगलं असं चोळून घ्यायचं, कारण मीठ टाकल्याने कारल्याचा जो कडवटपणा असतो तो निघून जातो आणि ते खायलासुद्धा चांगलं लागतं. तर इथे मी कारल्याला मीठ चांगलं चोळून घेतलेलं आहे. आता मीठ लावल्यानंतर ही कारली आपल्याला अशीच एक 20 ते 30 मिनटं म्हणजे एक साधारण अर्धा तास बाजूला ठेवून द्यायची, त्याच्यातून पाणी सुटेपर्यंत. तर आता कारल्याला मीठ लावून 20 ते 30 मिनटं झालेली आहेत आणि आता कारल्याला पाणीसुद्धा सुटलेलं आहे. आता या कारल्यातलं पाणी आपण पिळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे पिळून घेतल्यामुळे कारल्यामध्ये जो कडवटपणा असतो तो पाण्यासोबत निघून जातो.
तर या पद्धतीने मी सगळं कारलं असं पिळून घेणार आहे.
आणि यामधून हे पाणी निघालेलं आहे. तर आता आपल्याला कारल्याला पुन्हा एकदा धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये असलेला जो उरला सुरला कडवटपणा असेल तो सुद्धा निघून जाईल. तर आता कारलं धुवून घेतल्यानंतर कारल्याचे हे स्लाइस आपण एका चाळणीमध्ये किंवा स्ट्रेनरमध्ये निथळून घ्यायचे. त्यानंतर याच्यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. सगळ्यात आधी याच्यामध्ये आपण मीठ घालायचे. मीठ बेतानेच घालायचं, कारण आधीसुद्धा आपण कारल्याला मीठ लावून घेतलं होतं. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा हळद पावडर घेतलेली आहे, ती पण आपण कारल्यावर घालून घेऊयात. त्यानंतर आपल्याला यामध्ये लाल मिरची पावडरसुद्धा घालायची आहे. त्यासाठी इथे मी अर्धा चमचा मिरची पावडर घेतलेली आहे. तुम्ही तिखटाच्या आवडीप्रमाणे मिरची पावडरचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता ही कारली आपल्याला कुरकुरीत बनवायची आहेत आणि त्याकरिता 3 टेबलस्पून तांदळाचं पीठ यामध्ये मी घातलेलं आहे. तसंच या कारल्यांना कुरकुरीतपणासोबत खमंगपणासुद्धा यावा याकरिता यामध्ये 2 चमचे मी बेसन घातलेलं आहे. तर आता हे घातलेले मसाले, तांदळाचं पीठ, बेसन या कारल्यांना आपण चांगलं कोट करून घ्यायचं आहे.
व्यवस्थित कोट करून झालं की यांना आता मी फ्राय करून घेणार आहे. तर कारली फ्राय करून घेण्यासाठी इथे मी तडका पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये तेल गरम करत ठेवलं आहे. कारली तशी काही जास्त फ्राय करायची नव्हती आणि त्यामुळे अगदी थोड्या तेलामध्ये तडका पॅनमध्ये मस्त कुरकुरीत अशी कारली फ्राय करून होतात. तर तेल चांगलं कडकडीत गरम केलेलं असावं हाय फ्लेमवर आणि त्यामध्येच ही कारली घालून घ्यायची, म्हणजे ती अगदी कुरकुरीत होतात. तर कारली घालून घेतल्यानंतरसुद्धा गॅसची फ्लेम हायच ठेवायची आणि एक 2 ते 3 मिनटं आपण ही कुरकुरीत आणि कलर बदलेपर्यंत फ्राय करून घ्यायची. सतत वरखाली करत राहायचं म्हणजे करपण्याचा प्रश्न नसतो. तर इथे मी तडका पॅनमध्येच फ्राय करून घेत असल्यामुळे मोठा झारा परतण्यासाठी घेतला नाही, तर इथे फोकचाच वापर केलेला आहे. तर छान अशी कुरकुरीत कारली या पद्धतीने बनवून तयार होतात.
तर इथे कारली अगदी व्यवस्थितरित्या फ्राय झालीत आणि त्यानंतर मी एका झाऱ्याच्या मदतीने ही काढून घेतली. आता यामध्येच मी दुसऱ्या बॅचची सुद्धा कारली घालून घेणार आहे. यांनासुद्धा अगदी छान खमंग कुरकुरीत अशी फ्राय करून घेणार आहे. तडका पॅनमध्ये अशा प्रकारे पटापट फ्राय होतात, तर त्यामुळे आणि तेलसुद्धा कमी लागते, कमी तेलात खूप छान अशी आपली कारली इथे फ्राय करून होतात. तर ही दुसऱ्या बॅचचीसुद्धा कारली छान अशी कुरकुरीत झाल्यावर ती मी काढून घेतली. यानंतर उरलेली सगळी जी कारली होती ती तिसऱ्या बॅचमध्ये फ्राय करून घेतल्यानंतर इथे माझी आता सगळी कारली मस्त कुरकुरीत अशी फ्राय झाली. आवाजावरूनच तुम्हाला कळाले असेल की किती कुरकुरीत झाली ती कारली. कुरकुरीतपणाबरोबर चवीला सुद्धा अगदी मस्त लागतात. ही पहा, एक कारल्याची स्टिक तुम्हाला तोडून दाखवते. मस्त अगदी सहज तुटले जातात आणि अगदी कुरकुरीत झालेत, हे यावरून तुम्हाला लक्षात आलं असेलच. तर या पद्धतीची कारली तुम्ही सुद्धा करून बघा, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतील. बरं, कशाही सोबत खाऊ शकता, चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा अगदी वरण भातासोबत सुद्धा ही कारली अगदी जमून येतात. तर रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. तसंच चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. लवकरच पुन्हा भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.